संततधार पावसामुळं आंबेगाव तालुक्यातील पश्चिम पट्ट्यामध्ये अतिशय जोरदार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं रात्री माझ्या माहितीप्रमाणे मला मिळालेल्या माहितीनुसार पंचवीस हजार क्युसेसप्रमाणे पाणी धरणातून सोडण्यात आलं होतं आणि त्याच्यामुळं आज नदीकाठच्या बहुतांशी गावांना त्याची बाधा झालेली या ठिकाणी आपल्याला पाहू दिसून येत आहे. नदीकाठची असलेली सगळी शेतजमीन उभ्या पिकासह पाण्यात गेलेली आहे. त्याचबरोबर नदीकाठी असलेल्या प्रत्येक गावाच्या पाणी पुरवठा योजना आणि वैयक्तिक लोकांच्या पाणी पुरवठ्याच्या साधनं असलेल्या विहिरी या सगळ्या पाण्यात गेल्यामुळं अख्खा तालुका अंधकारमय आहे आणि पाण्याची सुविधा देखील आता अपुरी पडणार आहे. त्यामुळं या घोडनदीच्या जुन्नर आणि आंबेगाव तालुका जोडणाऱ्या या चिंचोली येथील पुलाचा आपण आता पाहणी करत आहोत. या ठिकाणी आपल्याला दिसतंय की हा पूल मी मागचा पूल पूर आला त्या टायमाला मी काही पत्रकार घेऊन या ठिकाणी आलो होतो आणि स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी या पुलाची मी त्या टायमाला सार्वजनिक बांधकाम खात्याकडे केली होती. कारण जुन्नर आणि आंबेगाव या दोन्ही तालुक्याच्या गावांना जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे. या पुलाचं ऑडिट होणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी पूर आल्यानंतर एक दीड फुटापर्यंत पाणी राहत आहे, नाहीतर हा पूल पाण्याखाली जात आहे. अतिशय वाहतूक असलेला हा पूल आहे. माझी या निमित्तानं शासनाकडे मागणी आहे की लवकरात लवकर आपण या पुलाला योग्य ती उंची देऊन हा पूल देखील झाला पाहिजे आणि पूरग्रस्तांना देखील आता आपण स्थानिक पातळीवरच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी धीर देऊन आपण आधार देऊन या संकटातून मात केली पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं.